पंढरपूर ते पंजाब वारीची सुरुवात आहे आणि आज आमचा दुसरा दिवस आहे. फलटणवरून आम्ही आज स्वारगेटला मुक्कामी आहे आणि सायकलिंगच्या क्षेत्रात अशी लोक आहेत की आपण इमॅजिन करू शकत नाही आणि विचार पण करू शकत नाही की सायकलिंग हे एवढं क्षेत्र मोठं आहे. जेवढं तुम्ही त्यामध्ये खोलमध्ये जाचाल, जेवढे तुम्ही सायकलिंग करत जाचाल, तेवढे तुम्हाला अनुभवी व्यक्ती भेटणार. तुमच्यासमोर व्यक्ती आहेत. तर काका, तुमचं नाव सांगा.
माझं नाव हनुमंत विठ्ठल वाघ, गाव वेळापूर आहे.
वय?
वय माझं 65 आहे.
आणि हे काका एटला सायकल, म्हणजे तुमच्या भाषेत सांगायचं म्हणजे घोडा सायकल घेऊन पंढरपूर ते पंजाब करतात. आता ते त्यांचा अनुभव सांगतील 5-10 मिनिटात.
माझा अनुभव असा आहे की मी आज 3 वर्ष झालं वारी करतोय. मला कसलाच त्रास नाही, BP नाही, शुगर नाही, काय नाही.
आणि सायकल तुम्ही एवढी चालवता तर तुम्हाला बाकीचं म्हणजे असं काय वाटत नाही का की आपण पोचू ना पोचू? हे कसं पोचता तुम्ही? तुमच्या मनाची तयारी कशी?
मनाची तयारी म्हणजे काय माहिती आहे का, नामदेव महाराजच शक्ती देतात या तयारीची. की माझी सायकल साधी असून सुद्धा मी पहिल्या वर्षी असं मला वाटलं की मी गुमानपर्यंत पोचत नाही.
अच्छा.
परंतु माझी सायकल कशी तिथपर्यंत गेली मलाच काय माहीत नाही.
<laughs> म्हणजे यांचा म्हणण्याचा उद्देश एकच आहे की माणसाची फक्त मनाची तयारी पाहिजे आणि इच्छाशक्ती पाहिजे. माणूस सुरुवात करणं महत्त्वाचं आहे. सुरुवात केल्यानंतर शेवट आहे, फक्त सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि हे आहेत आपले दुसरे मामा. हे बघा, सायकलवरती प्रपंच आहे, बॅग आहे, लागणाऱ्या वस्तू आहेत, कारण आपल्याला पंढरपूर ते पंजाब गाठायचं आहे. सायकलिंग करताना प्रॉब्लेम येतात, सर्व काही गोष्टींना फेस करण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. आणि हे जर लोक करू शकतात तर तरुण पिढीनं पण व्यसनाच्या नादी न लागता रोज सकाळी सायकलिंग करा आणि यांच्याकडून तुम्ही प्रेरित व्हा. मामा, तुमची मुलाखत द्या.
मी शिवाजी शंकर हंडाळ, राहणार छत्रपती संभाजीनगर.
बर.
वय 76 आहे रनिंग.
हां.
आणि मी पहिल्या वर्षीपासूनच वारी करतो.
कितवं वर्ष आहे तुमचं?
चौथं.
चौथं वर्ष आहे.
आणि मी हिमालयात, उंच हिमालयात सुद्धा राईड केली ऑक्टोबर 2023मध्ये. तर तो अनुभव तो म्हणजे स्वर्गीय आनंद होता माझा. आणि यातून सगळ्यात जास्त आपल्याला परमेश्वराने दिलेलं, परमेश्वर म्हणा, निसर्ग म्हणा, जे काही या सृष्टीतून आपण निर्माण होतो. आपण आपल्या कपड्याला, राहणीमानाला खूप जपतो, स्टाईल बघतो, पण आपलं जे फुकट मिळालेलं शरीर आहे त्याची आपण हेळसांड करतो.
हां हां हां.
आणि त्याला जपायचं म्हणजे काय? नेमकं खाणं पिणं नेमकं. आता ते तुम्ही तुमचं ठरवा, डॉक्टरला विचारा, काही करा, तुमचं तुम्ही ठरवा. पण शरीराला व्यायाम देणं म्हणजे शरीराची मशागत. आणि आपल्या जगात इस्रायल असा देश आहे की तो इतका छोटा असूनही त्यांनी त्याचं अस्तित्व टिकवलं आहे ते फक्त व्यायामाच्या बळावर. इस्रायलला रात्रंदिवस पळणारा देश म्हणतात. तिथली पुरुष स्त्रिया काम करतात, शिफ्ट संपली तर रात्री 2 वाजता शिफ्ट संपली तरी 1 तास रनिंग करून येतात. तर तिथे ढेरपोटे कोणीच नाही त्या देशात, ढेरपोटे आणि सगळ्याला पुरून उरतात. तसं आपल्या देशाने का मजबूत होऊ नये? आणि सायकलिंग इतका दुसरा पर्याय कोणताच नाही. कोणत्या वयात आता आम्हाला दंड बैठका मारायच्या म्हणलं आम्ही मारू शकत नाही. तर सायकलिंगमुळं काय एकदा चालतं आणि हे 12-12 14-14 सायकलिंग करतो, त्यामुळं इथं तर पाहायचंच काम नाही. आम्हाला वर्षभर पुरतं. मलाही कुठली गोळी नाही, BP नाही, शुगर नाही, काही नाही. अगदी 2-2 3-3 किलोमीटर पोहता येते.
अच्छा.
मी 5 जानेवारीला या वर्षीची राईड.